खाली खाली बसायला पाहिजे.
हे बघा, हे खेकडे आम्ही आज आम्ही गेलो होतो खेकड्यांना आणि बघा एवढी खेकडे आणलेली आहेत आणि आज आम्ही ह्याची पार्टी बनवणार आहोत, खेकडा पार्टी आज है ना. माझे कुक आहेत तर इकडे आमचे ताते बसले तिकडे ना. इकडे आहे पोरं गेलीत, आम्ही लोक गेलो होतो खाजनामध्ये, एवढी खेकडे आणलीत, पोरं बाहेर गेलीत मंडणगडला. आणि आता आम्ही इथे खेकडा बिर्याणी बनवणार बघा. एवढ्या सगळ्या खेकड्यांची किती खेकडे आहेत बघा,
पाच किलो
पाच किलो की नक्की काय बनवणार बाई बिर्याणी की?
रस्सा, घट्ट घट्ट रस्सा.
हां हां नाही सॉरी, हां ओके. आम्ही याचं हे बनवणार आहोत, रस्सा बनवणार आहोत, बिर्याणी नाही, बिर्याणी कॅन्सल, रस्सा बनवणार आहोत, खेकडा रस्सा आणि भात. अशा पद्धतीचा आजचा बेत आहे आमचा. त्यामुळे आज खेकडा रस्सा स्पेशल बनणार आहे. आणि बघता हे सगळं खेकडे साफ स्वच्छ करून झालेले आहेत, मस्त भरलेले खेकडे आहेत बघा, लाल लाल खेकडे पूर्ण भरलेले आहेत सगळे. अजून इकडे आहेत बघा, हे अजून याच्यामध्ये पूर्ण आहेत, म्हणजे जवळपास पाच किलो खेकडे होती आज आम्ही पकडून आणलेली.
अजून फोडलेली नाही बरीचशी, अजून फोडलेली नाही, बरीचशी फोडायची आहे.
आज त्याची मस्तपैकी रेसिपी बनणार आहे, खेकडा रस्सा आणि भात. बघा ह्या टोपामध्ये अजून खेकडे भरपूर आहेत आणि इकडे बघा किती लाल लाल खेकडे मस्तपैकी आहेत. हे बघा हे सगळं स्वच्छ करून झालेलं आहे मस्तपैकी. अरे पेंड्या कुठे आहेत? इकडे आहेत ना, मध्ये आहेत ना, हे कमी दिसतात इकडे.
हम्म.
हे बघा हे इकडे आंगडे आहेत काढलेले मस्तपैकी आणि हे इकडे सगळे मस्त भरलेले खेकडे आहेत सगळे बघा. आज मस्तपैकी चुलीवरती बनवणार आम्ही रेसिपी, खेकडा पार्टी, खेकडा रस्सा आणि भात.
माझी बायको मला टाकली रे.
हे बघा आता इकडे बघा टोप ठेवलेला आहे मस्तपैकी, तेल टाकलेलं आहे.
तेल टाकलेलं आहे,
बघा इकडे कांदा वगैरे कापलेला आहे मस्त.
टाकू.
हा टाका टाका खेकडा रस्सा. हा झक्कास एकदम.
मोठा आहे ना त्याचा, दोन्ही आंगडे सुटलेले नाहीत, मस्त दिसतो आहे पहिला.
हम्म, मोठे मोठे खेकडे होते ना मस्तपैकी,
हम्म. हम्म.
मोठे मोठे खेकडे करतोय मग चालू होतं का? बघा हे मस्तपैकी आमचे भाई आहे इकडे कुकिंग करतायत. आणि काय तिखट झाला पाहिजे भाई.
हम्म. या पाट्याने ब्रेड घ्यायला पाहिजे.
आता मसाला ही पेस्ट आहे ना कशी,
हा, का- कांद्याला टमाटरची.
कांदा टमाटरचा पेस्ट आहे, वाटलेला मसाला आहे तो आता टाकतोय आम्ही इकडे. हा मस्त आहे. इकडे थोडासा गरम मसाला टाकून झालेला आहे. आता लाल मसाला टाकण्याची तयारीत आहेत. सणसणीत दिसतो आपल्या खाली. आता टाकतात फायनली लाल मसाला, लाल तिखट. मला वाटतं सगळं राहील, सगळं जाईल का त्याच्यामध्ये?
हम्म नाही, आपण लय तिकडे दिलं व्यवस्थित.
हम्म बघा अंदाजाने टाका, तिखट होऊ नका देऊ.
हे पण आहे ना, हे सगळं मिक्स मसाला.
हम्म हा एक स्पेशल मसाला आहे स्वस्तिक. हम्म बाईंचे हात हलायला लागले का ते. हा मस्त आहे बघा, लाल कलर. फायनली हे बघा, फायनली आता खेकडी टाकायला सुरुवात केली आपल्याकडे. खेकडी आता टाकतोय, हे बघा मस्त. हे अजून थोडीशी खेकडी टाकली, बाकी बाकीकडे आहेत पाठीमागे. हे बघा छान एकदम. एकाला मसाला लागेल, एकाला लागणार नाही. हे बघा हे दुसरं खेकड्याचा मसाला.
तर हे आमच्या पलीचा मोठा घेतलेला आहे आणि दादानी आमच्या. आता हे इकडे आंगडे आणलेत, हे बघा, हे आंगडे बघा, हे आंगडे टाकले फायनली आतमध्ये. आता पाणी टाकतोय. आता कलर येईल मस्त की लाल. अंडावर पाणी टाकत आहोत.
बस घट्ट व्हायला पाहिजे ना पाणी.
इकडे काकडी आहे, कणका आहेत का हे? बघा, हे कणकांचं हे आहेत, कणक लावलेले बघा इकडे. या बाजूला तेरी आहे. होत्या त्याचे हे पेस्ट म्हणजे पूर्ण बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये. छोट्या छोट्या आंगड्या होत्या आणि त्या आता पूर्णपणे ब-, बारीक करून झालेल्या आहेत आणि ते आम्ही आता टाकणार आहोत कालवणामध्ये, खेकड्याच्या कालवणामध्ये. ठीक आहे. कलर मस्तपैकी आलेला आहे बघा, कलर छान आलेला आहे. आणि आता आम्ही टाकतो. कुठे आहे?
वास मस्त येतो, सुगंध.
दोन अंड्याचा पेंदा तुटला काय रे?
हम्म
दोन अंड्याचा मोठा पेंदा एक होता तो तुटला नाही. कवच्या सगळ्या खाली झाल्या. मी गरम पाणी टाकला ना त्याच्यात. हा भरलेला आहे मस्तपैकी.
ओके,
तसा
बस
पेंदा देऊ आणखी नाही, कवट्या खाली झाल्या.
नको. बघा हे मस्तपैकी झालेलं आहे. आपण आता टेस्टी
सॉरी, आता माझा हात.
टेस्ट करतोय मस्तपैकी. हा एक नंबर झालाय मस्तपैकी. बघूया आता खेकडा कसा. आपण चालू ठेवा ठेवा. हे बघा, हम्म एक नंबर असं आलं आहे. खेकडा मस्त आला एकदम. हम्म आहे बघा.
हम्म.